शुक उवाच राजा सिद्ध भीष्मको नाम विदर्भाधिपती महान पंचभवन पुत्र कन्ययता च वरानना. गंगेच्या पावन तटावर ज्ञानसागर शिव अवतार भगवत स्वरूप शुकाचार्यजी गोस्वामी भगवान सर्व श्रोत्रिय अधिकारी संपन्न राजा परीक्षितीला उद्धाराची गाथा अर्थात श्रीमद भागवत महापुराण कथा सांगत आहे. तोच प्रसंग नैमिष अरण्यामध्ये स्वतःची विद्वान सद्गुरु शौनकादी शिष्यवृंदांना कथा रसपान करत आहे. तोच कथेचा प्रसंग पावन नगरी पवित्र गाव पारडी मक्ता या गावामध्ये तुमच्यासारख्या विद्वान गुणवान भाग्यवान पुण्यवान श्रोत्यांच्या सानिध्यात माझ्यासारख्या सामान्य पामराकडून कथा विदित होत आहे. आज आपल्या गावामध्ये श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञांच्या समारोपाचा दिवस अर्थात सातवा दिवस. आपल्या सर्व सज्जन श्रोते सज्जनांच्या सानिध्यामध्ये राजा परीक्षितीला परम परम गतीला नेणारा सोहळा आज प्रत्यक्ष डोळ्याला आपण पाहणार आहोत. कालच्या कथेमध्ये कथेचा प्रसंग यद्यावत चालू होता. मायबाप विश्वाचे चालक मालक पालक ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा श्री कृष्णजी यांचा विवाह सोहळा काल सगळ्या गावांच्या मनोदयातून अतिउत्सवातून याच ज्ञान मंडपामध्ये संपन्न झाला. देवाचं लग्न मोठ्या थाटामाटामध्ये लावलं आपण.
प्रतिवर्षी भागवतामध्ये देवाचं लग्न उत्सवानं लावतो आपण, कालही लावतो. काल तुम्ही एक विक्रम केला, काल तुम्ही एक पराक्रम केला, देवाला गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करून दिला. त्यासाठी एक प्रसंग येतोय. एकदा ब्रह्मलोकं विष्णुलोकं यदृच्छया सानंद नादयो जग मुश्चरंतो भुवनत्रयं. एकदा देवऋषी नारद नेहमीप्रमाणे सकाळी पहाटे 4:30ला उठतात, आपला नित्यक्रम नित्यनियम संपन्न पार पाडतात आणि ब्रह्मदेवाचे पुत्र देवऋषी नारद ज्या वेळेला सकाळच्या प्रहराला पहाटेच्या सूर्योदयाच्या समयाला भगवान विष्णूच्या दर्शनाला वैकुंठाकडे निघतात, ते नारद होते. म्हणजे नारदांचा स्वभाव असा होता, सकाळी उठलं, स्नान केलं की घराच्या बाहेर पडायचं, जगतामध्ये फिरत राहायचं. मी नेहमी सांगत असतो, गंगा वाहिली पाहिजे, साधू फिरला पाहिजे. बहिती गंगा घुमता साधू अच्छा होता है बाई. साधू फिरलाच पाहिजे. जगाचा उद्धार करण्याचं कार्य साधूच्या हातात आहे. भ्रमंती असले पाहिजे साधू संत. देवऋषी नारदांनी फिरत राहायचं आणि देवऋषी नारद ज्या वेळेला फिरत राहायचे त्यावेळेला रोजच्या प्रमाणे एके दिवशी देवऋषी नारद निघाले. म्हणजे नारद निघाले म्हणजे हातामध्ये चिपोळ्या असायच्या, खांद्यावर विणा असायचा आणि नारदाचं भजन चालू असायचं. म्हणजे श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. राधे. देव ऋषी नारद वैकुंठाकडे जात आहेत, भजन करीत, नामस्मरण करीत. भगवान परमात्मांनी नारदांना द्वारामध्ये आलेलं पाहिलं. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विचारलं नारदाला, कुणीकडून येणं केलं? म्हटले महाराज जगताचा कानोसा घेत येत आहोत. देवानं विचारलं, समाजामध्ये आमची प्रतिमा कशी काय आहे? जसे की आजच्या हल्लीच्या काळामध्ये हे राजकीय लोक कार्यकर्त्याला विचारतात, बघा आपलं वातावरण बरं आहे का मतदारसंघात म्हणतात. आता चालू आहे सध्या, नाही का, निवडणुकीचंच वार आहे सध्या. आपलं वातावरण कसं आहे म्हणतात कार्यकर्त्यांना. कार्यकर्ता म्हणतात तो साहेब सगळे तुमचंच नाव घ्यायले. देवानं विचारलं नारदाला, देव हे नारदाला विचारतात कस काय आपला प्रभाव या भूतलावर माणसा मन जना जनात मना मनात. नारदाने सांगितलं, देवा काही म्हणा लोक तुमच्यावर जरा या वेळेला नाराजच आहे. म्हटले काय झालं? अहो म्हणले लोकांचं म्हणणं आहे देव सुद्धा भेद करतात. जनाबाईच्या गौऱ्या वेचायला देव जातो, नामदेव महाराजांचा बारसा देव करतात, गोरोबाचा चिखल तुडवायला देव जातात, पण आमच्या घरी येत नाहीत. आम्ही सुद्धा तेच भजन करतो ना. देवाने आम्हाला कधी स्वप्नातही दर्शन दिलं नाही असं या लोकांचं म्हणणं आहे भजन करणाऱ्या. त्यावेळेला नारदाला देवानं उत्तर दिले, म्हणले देवऋषी नारद माझं एक सूत्र आहे. म्हणले जसं जसं या भक्ताचं संसारावरलं प्रेम कमी होईल तसं तसं आमचं त्याच्यावर प्रेम वाढत आहे, पण आपलं काही कमी होईना. जसं जसं संसारावरलं आपलं प्रेम होईल तसं तसं एकदा का भक्तानं संसार सोडला की मग मात्र आम्हाला त्याचं प्रेम जडतंय. सोडीला संसार,
हरी सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार,
सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार,
माया तयावरी फार, माया तयावरी फार,
माया तयावरी फार, माया तयावरी फार,
माया तयावरी फार, माया तयावरी फार,
माया तयावरी फार, माया तयावरी फार.
हरी बोल.
सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार.
सोडिला संसार माया तयावरी फार. ज्या लोकांनी संसारावरलं प्रेम कमी केलं त्या लोकांवर आमचं प्रेम राहते. जरा धार कमी वाटेल, त्यांनी कमी करावं. तयावरी फार. देवानं सांगितलं मला भेटायचं तर संसार सोडावं लागते. तुम्ही काल देवाला संसारातील गृहस्थ आश्रमात टाकण्याचं काम केलं, लग्न लावलं देवाचं नाही का? त्या विवाह सोहळ्याची कथा आपण काल ऐकलेली आहे. त्याबद्दलचा एक प्रसंग आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्याला वेळ जास्त नाही, कारण 12:30 वाजले, 11:30 वाजले आणि 12:30ला आपल्याला 11:30 वाजलेत म्हणून 12:30ला आटपावं लागतं, नाही तर 12ला समारोप करायचा होता. एका तासाची कथा आहे आपली. दोन महत्वाचे आपल्याला प्रसंग आज घ्यायचे आहेत. सुदाम चरित्र, राजा परीक्षितीची परमगती, थोडा लग्नाचा प्रसंग कालचा. श्री शुकवाच कृष्ण शासित सखा राजासित भीष्मक नाम विदर्भाधिपतिर्महान पंचभवन पुत्रा कन्ययकाच वरानना.
विदर्भ देशामध्ये कौंडण्यपूर गावामध्ये भीमक नावाचा राजा, 5 मुलं त्याला. पंचभवन पुत्रा रुक्माग्रजो रुक्मरथो रुक्मबाहुर नंतर रुक्मकेशी रुक्ममाली, हे 5 मुलं. रुक्मिणी देशाम स्वसा सती, रुक्मिणी नावाची 6वी मुलगी. मुलगी लग्नाला आली. घरामध्ये मुलगी जशी जशी कन्या वाढत तशी तशी मायबापाला चिंता निर्माण होते. राजा भीमक रुक्मिणी सनैनी देखोनी चिंता करी, ही कन्या सगुणावरा नृपवरा कोणासनी देईजे. राजा विचार करू लागला, माझी मुलगी उपवर होत आहे, मी गुणवान मुलगा पाहिल्या पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, मुलीच्या बाबतीमध्ये मायबापांनी धनवानाचा शोध घेतल्यापेक्षा जावई गुणवान असला पाहिजे याचा शोध. मी असं म्हणतो, तुम्ही तुमच्या मुलीसाठी जावई शोधत असताना त्याला पॅकेज किती हे पाहिल्यापेक्षा त्याचे संस्कार कसे आहेत हे बघा, हे महत्वाचं. संस्कारित घराण्यामध्ये मुलगी दिली पाहिजे आपण. राजाने विचार केला, कोणाला दिली पाहिजे मुलगी, आपण काय केलं पाहिजे. चिंता लागली राजाला मंडळी, आणि मनामध्ये विचार आला, देखोनी चिंता करी. मनामध्ये असा विचार आला, भगवान श्रीकृष्णाला आपली रुक्मिणी द्यावी. पण कारभार मोठ्या मुलाच्या रुक्माच्या हातात होता. रुक्मानं सांगितलं, बाबा माझा मित्र शिशुपाळासोबत सोयरीक करायची केली. थोडं वेगात आपण कथा प्रसंग घेणार आहोत. सोयरीकही केली. सोयरीक जोडल्यानंतर लग्नाची तारीखही काढली. पण रुक्मिणीचं मन लागना, कारण रुक्मिणीचं प्रेम द्वारकेच्या राजावर होतं. रुक्मिणीचं चित्त चंचल झालं. धीर धरवेना रुक्म्या मजला शशुपाळा देतो देतो काय करू, कसा ग बाई हरिदिना धीर धरू.
कसा बाई हरी विनती कसा बाई हरी विनती
सुदेवा ब्राह्मण पाठविला तो,
सुदेव ब्राह्मण पाठविला,
सुदेवा ब्राह्मण पाठविला तो,
सुदेव ब्राह्मण
येईना काय करू, रुक्म्या मजला शशुपाला देतो देतो काय करू, कसा ग बाई हरिविना धीर धरू. रुक्मिणीचं चित्त चंचल झालं, काय करावं काय नाही, घालमेल लागली. तेवढ्या मला ते ब्राह्मण आले सुदेव नावाचे, आणि ते सुदेव नावाच्या ब्राह्मणाला रुक्मिणी विचारलं, का हो माझा निरोप तुम्ही द्वारकेला देताल का? मंडळी 7 पानाचं पत्र ब्राह्मणाजवळ दिलं. थोडं अध्यात्म सांगतो, लक्षात घ्या. तुम्ही कधी ऐकलं नसेल भागवतामध्ये. हे एक अपभ्रंश पडलेला आहे. या जगाच्या पाठीवर अनेक प्रकारचे धर्म आहेत. या धर्मामध्ये हिंदू समाज धर्म आहे. या हिंदू धर्मामध्ये बरेचसे असे लोक आहेत, हिंदू धर्मात आहेत पण देवाला मानित नाही. नास्तिकवादी काही समाज आहे. कशामुळे आहे सांगू का तुम्हाला? इथे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला, यांना देव कसं म्हणावं? प्रसंग असा घडला, राजा भीमकाचे आध्यात्मिक कथा सांगितली शुकदेवाने. तुम्ही ऐकली नाही कधी, ऐका. भीमक राजा म्हणजे हा स्थूल देह आहे. 5 मुलं म्हणजे 5 विषय आहेत त्याचे. राजा सिद्ध भीष्मकोणाम विदर्भाधिपती महान पंचभवन पुत्रा. या स्थूल नावाच्या देहाचे 5 विषय म्हणजे 5 मुलं आहेत. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. रुक्माग्रजो रुक्म बाहू रुक्मकेशी तदनंतर रुक्माले रुक्मिणी श्याम स्वसा सती. एक मुलगी म्हणजे चित्त आहे, रुक्मिणी चित्त. 5 भाऊ म्हणजे 5 विषय, 5 विषयाची एकुलती एक बहीण. या शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पंचविषयानं या देहातील आपली एकुलती एक चित्त नावाची बहीण तिची सोयरीक जोडली अज्ञानासोबत. अज्ञान म्हणजे शिशुपाळ, त्या अर्थातच आहे साहेब. शिशु कोणाला म्हणतात? होय, लहान बालकाला नाही का? शिशु म्हणजे लहान, पाल म्हणजे पाळणारा. अहो लहान म्हणजे अज्ञान, अज्ञानाला पाळणारा म्हणजे शिशुपाळ. चित्ताची सोयरीक अज्ञानासोबत जोडली, त्यावेळेला चित्त चंचल झालं. ते चित्त चंचल झालं कसा ग बाई हरिविन धीर धरू. आज्ञासाठी निर्माण झालेलं चित्त त्याला धीर बसत नव्हता. आणि त्यावेळेला तिथं सुदेव ब्राह्मण आले, म्हणजे विवेक आला. विवेक ऐका, तुमच्या इथून जवळच, अमरावती जिल्हा काही लांब नाही, आमच्या परभणीपेक्षा जवळ आहे तुम्हाला. अमरावती जिल्ह्यामध्ये कौंडण्यपूर नावाचं गाव आहे. या गावात तीन इतिहास घडले. रुक्मिणीचं माहेर कौंडण्यपूर, दमयंतीचं माहेर कौंडण्यपूर. आणि कलियुगामध्ये एक शशांक नावाचा राजा होता, त्याला कृष्णाग्र नावाचा मुलगा होता, भुजवंती नावाची सावत्र आई होती. त्या आईच्या घरामध्ये भेटीला गेला असताना आईला माहित नव्हता हा आपला सापत्न पुत्र आहे म्हणून. आईनं त्याच्या हाताला धरलं काम वासनेनं, त्यावेळेला त्याला झटका द्यायला सांगितलं की तू माझी आई आहेस. ती घाबरली आणि मालक शशांक नावाचा राजा आल्यानंतर तिनं आपल्या मुलावर आरोप घेतला, कायद्याचा दुरुपयोग केला, तुमचा मुलगा माझ्या अंगावर आला म्हणून सांगितलं. बापाला राग आला आणि शशांक राजानं प्रधानाला आज्ञा दिली, माझा कृष्णाग्र नावाचा मुलगा दिसेल तिथून धरून आणा, गावाच्या चौकात बांधा आणि त्याला त्याच्या हातपाय तोडा. कुठं घडली घटना ही? कौंडण्यपुरात. कुठं घडली? कौंडण्यपुरात घटना घडली. हातपाय तोडले आणि त्याच कृष्णाग्राचे हातपाय तोडले त्यावेळेला तिथे गोरक्षनाथ आले. नवनाथात कथा. गोरक्षनाथांनी या मुलाला घेतलं, या मुलाचे हातपाय तळलेल्या तेलामधून काढले, डोक्यावर घेतलं आणि कुठं नेलं माहितीये का? सप्तशृंगीच्या जवळ. आगा तया सप्तशृंगी भग्न अवयव चौरंगी. माऊली ज्ञानोबराची ओवी, ज्ञानोबाराय वर्णन करतात. सप्तशृंगीच्या जवळ चौरंगीनाथाला तपश्चर्याला बसवलं. तो चौरंगी म्हणजे कृष्णागर. ही घटना सुद्धा त्याच गावात घडली. कोण्या? अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर नावाच्या गावात, जे गाव माहेर होत रुक्मिणीचे. सुदेव नावाचा ब्राह्मण आला. मंडळी, त्या ब्राह्मणाला विनंती केली, देवा माझा निरोप घेऊन जा. मग 7 पानाचं एक पत्र लिहिलं रुक्मिणीनं. त्या पत्राला कोणतं पत्र म्हणत जाऊ? होय आई साहेब, प्रेमपत्र म्हणाव का? कसं करावं का भक्तीपत्र म्हणावं? ऐका, त्याला प्रेमपत्र नाही म्हणायचं, त्याला भक्तीपत्र म्हणायचं. त्याला लव्ह लेटर म्हणायचं नाही, त्याला गॉड लेटर म्हणायचं. माझ्या देवाला पाठवलेला संदेश आहे तो. चित्त नावाच्या रुक्मिणीनं पत्र लिहिलं, सांगितलं, देवा माझ्या भावानं माझी सोयरी शिशुपाळासोबत जमवली, पण मला त्याच्याशी संसार करायचा नाही, माझ्यासाठी याल का? देवाने निरोप पाठवला, रुक्मिणी तयार राहा, तुझ्या लग्नाच्या दिवशी देवीच्या मंदिरात दर्शनाला ये, मी तिथे येईल, तिथून तुला घेऊन जाईल, आपण लग्न लावू. प्लॅनिंग के साथ नियोजन झालं दोघांचं. कोणालाच माहिती असं होतंय, नियोजन झालं. ठरल्याप्रमाणे लग्नाची तारीख, नवरदेव हळद लावायला आला.
हळदीचा कार्यक्रम पार पडला, लग्नाचा दिवस आला, गच्च मंडप भरला. नवरदेव येऊन भाशिंग डबल भाशिंग बांधून येत असतो. नवरदेव नवरी आल्यावर तिला बांधायचं असते नाही का. लग्न मंडपाच्या कमानीला नवरदेव उभा राहिला. नवरी आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. दुपारच्या 12:30चं लग्न, 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, नवरी येत नव्हती. ते तसाच उभा होता दोन बाशिंग बांधून. कोण? शेषोपाल. तसाच कुजबूज झाली मंडपात. 12:30चं लग्न, 5 वाजले, नवरी काय येत नसेल. कारण ती नवरी तिथून त्या मंदिरातून कुठे गेली? देवीच्या मंदिरात गेली. ऐका, स्थूल देह म्हणजे भीमक राजा आहे, चित्त म्हणजे रुक्मिणी आहे. 5 विषय म्हणजे 5 त्या रुक्मिणीचे म्हणजे चित्ताचे भाऊ आहे, ती विवेक आहे. सुदेव नावाचा राजा म्हणजे विवेक आहे. आणि पत्र म्हणजे भक्ती आहे. कृष्ण म्हणजे आत्मा आहे. आणि ती चित्त जे शरण गेलं ती देवी म्हणजे बुद्धी आहे. देवी म्हणजे बुद्धी आहे. आणि त्या देवीकडे चित्त शरण गेलं आणि त्या चित्ताला बुद्धीनं फिरवलं. बुद्धीचे तरंग क्षणोक्षणा पालटती रंग, जो जो धरू जाय संग तो तो होय बाधक. आणि त्यावेळेला त्या मंदिराच्या पाठीमाग, देवीच्या पाठीमाग रुक्मिणी गेली. तिथं भगवान आले होते हे 11 इंद्रियाचा रथ घेऊन. आणि त्या रथामध्ये चित्तानं उडी मारली. चित्त आणि आत्मा एक झाला. रथ पळाला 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 मंडळी. आणि रुक्मिणीला भगवान कृष्णानं रथामध्ये बसून बिंदू माधव सरोवरावर नेलं. आता इथून पुढे कोणी विचारलं का हो श्रीकृष्ण रुक्मिणीचं लग्न कुठे लागलं, तर काय नाव उत्तर द्यायचं? बिंदू माधव सरोवर. मूळ माधव म्हणतात आजच्या भाषेत. तुम्ही कोणी गेला असाल तर तिथे देवाचं लग्न लागलं. इकडं मंडपात हा डबल भाशिंग लावून वाट पाहू लागला होता. त्याचं भाशिंग कपाळालाच राहिलं. तेव्हापासून मन पडली उतावळा नवरा गुडघ्याला भाशिंग. पहिल्यांदा नवरी जात होती देवीच्या पाया पडायला. आता बदल केला हुशार माणसाने. का केला? कारण गेलेली रुक्मिणी नावाची नवरी वापस आली नाही. माणसाने ही नवरी गेल्या वापस याची नाही म्हणून हिला मेकअप मध्ये गुंतविलंय लग्नाच्या टायमापासून. आणि घोडं कोणाला दिलंय? नवरदेवाला. हे काय पळून जात नाही घोडं दिलं तरी, बरोबर आहे, कारण याला लगाम आहे. पद्धत त्यापासून पडली मंडळी. या पद्धतीनं अवस्था निर्माण झाली. आणि म्हणून तेव्हापासून काही लोकांना देवाचा राग आला. देव कसं म्हणा हो, मंडपामध्ये बातमी पसरली, रुक्मिणीला पळून नेलं. कोण नेलं? तर देवानं नेलं. देवाच्या नावाला कलंक लागला. काही लोक तेव्हापासून देवाला मानायला तयार झाले नाहीत, म्हणून नास्तिक झाले हिंदू समाजातले काही.
का नास्तिक झाले तर त्याचं हे कारण आहे मंडळी. या पद्धतीनं वर्णन केलेलं आहे. आता एक चरित्र आपल्याला सुदाम देवाचं वर्णन करायचं, परीक्षितीची परमगती. वेळ जास्त नसल्यामुळं या दोन गोष्टी आपल्याला आता करायच्या. थोडं भजन करू आपण.
हरे नारायण नारायण ओम नमो.